नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील राज्य सरकारने पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण निर्णय कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं आता कांदा शेतकऱ्यांना रडवणार नाही. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा पुन्हा दिलासादायक निर्णय. का निर्णय घेतला, शेतकऱ्यांचा त्यामध्ये फायदा आहे का, शेतकऱ्यांचा त्यापासून नुकसान होणार आहे का नाही, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. काय महत्त्वाचे अपडेट संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत नक्कीच बघा. स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आलेली आहे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी. स्क्रीन शकता, आता कांदा शेतकऱ्यांना रडवणार नाही, कांदा उत्पादकांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. या ठिकाणी बघू शकता, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. देशात कांद्याचे दरात मोठी वाढ होत असताना दिसत आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. कांद्याची नासाडी रोखण्यासाठी आणि साठवणुकीसाठी राज्यात अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक प्रकल्प सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक, छत्रपती संभाजीनगर, Solapur येथे कांदा बँक तातडीने सुरू करण्याच्या सूचनासुद्धा दिल्या आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत कांदा महाबँक प्रकल्पाचा आढावा घेऊन महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. कांदा हे नाशवंत पीक असल्याने अणुऊर्जेच्या माध्यमातून त्यावर विकिरण प्रक्रिया करून कांद्याची साठवणूक करता येणार आहे. या कांदा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कांद्याची महाबँक ही संकल्पना प्रत्यक्षात आली असून त्याची सुरुवात अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी इथून होत आहे. येथे हिंदुस्तान ॲग्रो इन्स्टिट्यूटच्या या ठिकाणी बघितल्या माध्यमातून कांद्याची बँक सुरू करणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांच्या बैठकीत सांगितले आहे. कांदा महाबँक या कांद्याच्या भागात उत्पादन ज्या भागात जास्त प्रमाणात होते अशा ठिकाणी उभारल्या जाणार आहे. कांद्याचे उत्पादन जास्त होणारे भाग नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि Solapur येथे विकिरण प्रक्रिया या केंद्र उभारून कांद्याची महाबँक तातडीने सुरू करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहे. त्याच मित्रांनो, या ठिकाणी त्यासाठी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, पणन आणि महाराष्ट्र राज्य रस्ते या ठिकाणी विकास मंडळाची शक्ती वापरावी असे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितले आहे. आता तुम्हाला या संदर्भात तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया मांडायची आहे. खरं तर यामुळे शेतकऱ्यांमध्ये कांद्याच्या भावासंदर्भात असो किंवा शेतकऱ्यांचा यामुळे काही फायदा होऊ शकतो का, आता तुम्हाला काय वाटतं, स्वतः तुमचं वैयक्तिक मत, प्रतिक्रिया नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता.
महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच बातमी शेअर झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत ही न्यूज अपडेट, महत्त्वाची घोषणा, दिलासादायक निर्णय राज्य सरकारने घेतला तो पोहोचला पाहिजे. नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेअर कराल अशी आशा आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केलाच नाही. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी वारंवार आपण घेऊन असतो, तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे, महत्त्वाची घडामोड आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट तोपर्यंत महाराष्ट्र. धन्यवाद.